पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील गांगणगाव, घोलवड तसेच आसपासच्या परिसरातील तब्बल एकोणीस तरुणांची वसई विरार महानगरपालिकेत नोकरी लावतो असे आमिष दाखवून ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपी कल्पेश जाधव हा सध्या फरार असून त्याच्यावर आर्थिक फसवणुकीचे कलम चारशे वीस व चारशे सहा गुन्हे दाखल करण्याची मागणी पीडित तरुणांनी केली आहे. पीडितांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी कल्पेश जाधवने वसई विरार महानगरपालिकेत सरकारी नोकरी लावून देण्याचे आश्वासन देऊन प्रत्येकीकडून अठरा हजार ते सव्वीस हजार इतकी रक्कम घेतली. ही रक्कम फोन पे, गुगल पे आणि इतर ऑनलाईन माध्यमांद्वारे घेतली गेली. परंतु रक्कम घेतल्यानंतर पाच ते सहा महिने उलटूनही कोणतीही नोकरी मिळाली नाही. तसेच आरोपीने फोन घेणे बंद केले. आरोपीने कधी स्वतःला चारोटीचा रहिवासी तर कधी वाघाडी किंवा वसईचा असल्याचे सांगितले. सतत राहण्याचे ठिकाण बदलत राहण्याने आणि मोबाईल नंबर बंद ठेवल्याने पीडित तरुण पूर्णतः गोंधळले. या फसवणुकीमुळे पीडित तरुणांनी News Police Reporter व निर्भीड पत्रकार संघ कोकण विभागाचे अध्यक्ष माधव तला यांची भेट घेऊन संपूर्ण घटनेची माहिती दिली आणि लेखी तक्रार सादर केली. पत्रकार संघाच्या वतीने पालघर जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार देणार असल्याची माहिती माधव तला यांनी दिली आहे. आम्ही सर्व सुशिक्षित आहोत आणि सरकारी नोकरीची अपेक्षा होती. कल्पेश जाधवने आमच्यावर विश्वास बसवला आणि नोकरी मिळेल असे सांगून पैसे घेतले. आता त्याने फोन घेणे बंद केले आहे. आम्ही पूर्णपणे फसलो आहोत असे पीडित तरुणांनी सांगितले. या प्रकरणात फसवले गेलेल्या सर्व तरुणांना न्याय मिळवून देण्यासाठी निर्भीड पत्रकार संघ पुढाकार घेणार आहे. पालघर पोलीस अधीक्षकांकडे तक्रार देऊन सखोल चौकशीची मागणी केली जाणार आहे असे माधव तला व कोकण विभाग अध्यक्ष निर्भीड पत्रकार संघ यांनी सांगितले. ही घटना केवळ एकोणीस तरुणांची नाही तर संपूर्ण तरुण वर्गासाठी एक इशारा आहे. सरकारी नोकरीच्या आमिषाने फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणे अत्यंत आवश्यक आहे. पोलिसांनी अशा प्रकारच्या प्रकरणाचा सखोल तपास करून आरोपींना धडा शिकवावा अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. या घटनेने आजच्या तरुण पिढीला एक मोठा संदेश दिला आहे. आजचे तरुण सुशिक्षित, तंत्रज्ञान जाणकार आणि स्वप्नाळू आहेत, पण त्या स्वप्नांचा गैरफायदा घेऊन काही लोक नोकरी, परदेशी संधी, ऑनलाईन पार्ट टाइम जॉब किंवा सरकारी पदांच्या नावाखाली फसवणूक करत आहेत. फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहेच, पण तरुण पिढीनेही अंधविश्वास न ठेवता प्रत्येक गोष्ट तपासूनच निर्णय घेणे हाच काळाचा खरा संदेश आहे. आजचा तरुण सुशिक्षित आहे, पण तो सजग आणि सावध झाला तर अशी फसवणूक करणाऱ्यांना संधीच मिळणार नाही. News police reporter Madhav Tala, Dahanu.
नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम अ, तुमचं नाव आणि गाव सांगायचं. आपलं नाव आणि गाव सांगा.
अ, माझं नाव परशुराम लक्ष्मण धुमाळा. मी धामणगावला राहतो.
आता जी तुमची फसवणूक झालेली आहे ती कशा कारणासाठी झाली आणि का पैसे तुमच्याकडनं घेतले ते जर सर सविस्तर सांग जरा.
आम्हाला महानगरपालिकेमध्ये नोकरी लावून देतो असं म्हणून पैसे घेतले होते आणि प्रत्यक्षात भेटायला सांगितलं तर ते सांगतात की एवढ्या लांब येण्यापेक्षा तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून फॉर्म भरून घ्या आणि नंतर मी येऊन तुम्हाला ते अ, कपडे आणि
जॉईनिंग कार्ड जॉईनिंग.
जॉईनिंग कार्ड हे देऊन एक दिवस घेऊन जातो असं म्हणून पैसे त्याने घेतले होते.
हां, तर पैसे कोणा कुणाच्या अकाउंटला वगैरे कोणाला दिले ते त्यांचं नाव काय आहे?
अ, पैसे कल्पेश जाधव असं त्या व्यक्तीचे नाव होते.
हा हा राहायला कुठे त्यांनी सांगितलं होतं?
त्यांनी सांगितलं तर मी चारवटीला राहतो, पाडा वगैरे ते सांगितलं नाही, पण मी चारवटीला राहतो असं सांगितलं त्यांनी.
ओके. आपलं नाव सांग.
माझं नाव कैलास.
किती पैसे भरलेस?
अठरा हजार.
अठरा हजार. कोणत्या पदासाठी अ, तुला बोलले होते ते?
ते येस यांनी सांगितलं ते.
असं. हां, तुमचं नाव सांगा जरा.
माझं नाव रणजित अजित हाडल, राहायला मी घोलवडला.
हं.
आणि कल्पेश अनिल जाधव करून ह्या व्यक्तीने फसवणूक केली आमची की नोकरीला तुम्हाला लावून देतो.
हां.
मला असं बोलला की तुझी गाडी लावू आपण, माझ्याकडे गाडी होती, गाडी लावू असं. गाडीसाठी त्याने पंधरा हजार रुपये मागितले, नंतर तीन हजार रुपये एक्स्ट्रा कपड्यांचे मागितले त्याने.
हं. हं.
तो बोलला की मी एक दिवस येतो, मग ते लेटर आणि कपडे एकदा सांगाती देईन असं.
हां.
त्याच्यात पाच महिने निघून गेले आता. तेव्हापासून मेसेज केला तर मेसेजचा रिप्लाय नाही देत, कॉल केला तर कॉलचा पण रिप्लाय नाही देत. असा हा फसव. आज पण मी मेसेज केला परत, हा मेसेजचा रिप्लाय दिला, एक दिवसात करतो, दोन दिवसात करतो, असंच करत होतो, पैसे रिटर्न करत नाही हा.
असे किती अ, तुम्ही मुलं आहेत? अ,
असं एकोणीस माणसं आहेत, पूर्ण एकोणीस मुलं आहेत सर्व.
हां.
एकोणीस मुलांना त्यांनी फसवलंय.
आणि कोणते गा तालुक्यातले आहेत टोटल हे सगळे?
आम्ही मुलं सर्व डहाणू तालुक्यातली सर्व,
हां. सगळे डहाणू तालुक्यातले आहेत?
डहाणू आणि तलासरी तालुक्यात
चला, Okay okay.
डहाणू आणि तलासरी.
आता पुढची रणनीती तुम्ही काय कुणाला तक्रार वगैरे करणार आहेत?
जे आता पोलीस कंप्लेंट करून आम्हाला आमचे पैसे परत मिळावे अशी आम्ही तक्रार करणार आहोत.
माझं नाव अजय जमना रोकडा. मी राहायला गांगणगाव दांडकेपाडा येथे डहाणूमध्ये राहतो आणि मी पण अठरा हजार रुपये भरलेले आहेत.
कुणाला भरले?
अं, कल्पेश जाधवला अठरा हजार रुपये भरलेले आहेत मी.
कसे कसे भरले?
आणि सर, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करून भरले त्याला.
हं. ओके. तुझं नाव सांग.
माझे नाव रोशन प्रकाश टॉम, राहायला धामणगाव बोंबाडा.
हं.
मी अठरा हजार भरले आहेत कल्पेश जाधव या व्यक्तीला ऑनलाईन ट्रान्झॅक्शन.
कोणत्या पदासाठी अ, पैसे मागितले होते तुझ्याकडे?
स्टाफ स्टाफ म्हणून स्टाफ महानगरपालिकेमध्ये.
ओके.
माझं नाव प्रणील प्रकाश परेड, अ, तालुका डहाणू, राहणारा धामणगाव झाडीपाडा. कल्पेश अनिल जाधव यांना अ, फोन केलेला त्यांनी जे अ, अशा अशा पदासाठी ऑफिसमध्ये फाईल चेकिंगसाठी जॉब आहे, सरकारी जॉब आहे म्हणून त्यांनी अ, आमच्याकडून अठरा अठरा हजार रुपये ऑनलाईन पेमेंट करायला लावला त्यांनी. अ, पाच महिने झाले तेव्हापासून त्याला मेसेज कॉल करतो, काही रिप्लायच नाही देत. म्हणून आमची तक्रार आहे की आमचे पैसे अ, परत यावे.
ओके. आपलं
माझे नाव आहे राकेश धन्यवाद सुया. मी राहायला धामणगाव पाटीलपाडा राहतो, तालुका डहाणू. आणि कल्पेश जाधव यांनी आम्हाला फसवणूक केलेली आहे. अठरा हजार रुपये भरायला लावलेले आहेत. ऑनलाईन त्यांनी सांगितलं.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.